शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीनं दोन धर्मादाय रुग्णालय चालवली जातात. राज्यभरातील रुग्ण या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येतात. यातील एक म्हणजे साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. या हॉस्पिटलचे वैद्यकीय उपसंचालक Dr Pritam Vadgave यांना अवमानकारक भाषेत दमदाटी करून मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज तब्बल 4 तास ओपीडी सेवा बंद ठेवण्यात आल्या. अतिदक्षता विभाग आणि अपघात विभाग वगळता इतर सर्व विभागातील डॉक्टर, परिचारिका, वॉर्ड बॉय आणि इतर कर्मचारी यांच्याकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. सचिन काळे नावाच्या व्यक्तीने Dr Pritam Vadgave यांच्या केबिनमध्ये घुसून गोंधळ घालत मारहाण केल्याचा स्टाफने आरोप केला. परिचारकांच्या म्हणण्यानुसार काळे वारंवार रात्री उशिरा हॉस्पिटलमध्ये मोबाईल कॅमेरा ऑन ठेवून शिरत असतात, विनाकारण चित्रीकरण करतात आणि अटकाव केल्यास कर्मचाऱ्यांवर शिवीगाळ करत असल्याचं सांगण्यात येत आहे.
सिस्टर, नेमकं काय घडलं, काय त्रास आहे तुम्हाला, काय सांगा?
आम्ही ना सरांच्या कॅबिनमध्ये होतो आणि कॅबिनमध्ये आमची सरांची आणि आमची चर्चा चालू असताना ते काळे साहेब, ते काळे जे आहे त्यांचे फॅमिलीवर त्यांची बायको ते तिथं आले आणि ते सरांसंग भांडून सरांच्या त्यांनी कानामागं ठेवून दिली. तर त्यांना आम्ही थांबवलो. त्यांना म्हटलं, अहो हे काय मॅटर चालू आहे तुमचा, तिथल्या तिथं तुम्ही काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही सरांना हाणू नका, सरांना हाणलं म्हणलं आम्हाला हाणल्यासारखे, म्हणून आम्ही त्यांना सोफ्यावर बसवलं तिथं. तर ते पूर्ण प्लॅनिंग करून आलेले होते, ते व्हिडिओ शूटिंग पण काढीत होते, ते उलट काहीचे काही पण बोलत होते. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही इथं येऊन काही कल्ला करू नका, तुम्ही येऊ सरांकडे जा आणि तुम्हाला काय मॅटर सॉल्व्ह करायचा तो करा. पण हे वारंवार साईबाबा हॉस्पिटलमध्ये नेहमीच चालू आहे. आता ह्या प्रकरणामुळं आमचे स्वीपर, आमचे वॉर्ड बॉय, आमचे स्टाफ, आमचे इन्चार्ज, आमचे डॉक्टर ह्या प्रकरणामुळे सगळे घाबरले आहे. असं जर येऊन जर आमच्या अधिकाऱ्यांना हाणलं तर उद्या आम्हाला हाणणार, आम्हाला सिक्युरिटी काय आहे?
सर, कधी ऑन ड्युटी आता प्रत्येक फिमेल म्हणजे महिला मंडळ पण कामावर असतं, स्वच्छता कर्मचारी असतात, पेशंट असतात, महिला लेडीज किंवा कर्मचारी सुद्धा असतात. तर तो येऊन डायरेक्ट ती व्यक्ती आहे ती डायरेक्ट येणार, खूप घाण घाण शिव्या देणार, म्हणजे एकदम थर्ड लेवलच्या शिव्या देणार आणि कॅमेरा ऑन करून कशीही व्हिडिओ काढणार, म्हणजे न सांगता न करता काहीही विचित्र बोलणार, म्हणजे ते समोर बघणार नाही लेडीज आहे का जेंट्स आहे, काहीच नाही.
तुमचं काय?
सचिन काळे हा गृहस्थ आहे. हा वारंवार इथे येतो. आपल्याला तो त्याच्या पेशंटविषयी त्याची काही तक्रार असते, तो एकंदरीत कोणाला भेटत नाही, तो डायरेक्ट शिव्या देत असतो. सिस्टर असू दे, डॉक्टर असू दे, वॉर्डबॉय असू दे, मग अजून इतर कर्मचारी असू दे, कोणालाही कोण शिव्या देत असतो. त्यांच्याविषयी वाईट शब्द तो कायम बोलत राहतो. ॲक्च्युली त्याचा प्रॉब्लेम जो असतो तो बोलत नाही व्यवस्थित.
साईबाबा हॉस्पिटलमधील हे प्रकरण थेट शिर्डी पोलिसात पोहोचलं असून दोनही बाजूंकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर आदल्या दिवशीच्या गोंधळाच्या तक्रारीचा राग मनात धरून संबंधित व्यक्तीने महिलेला पुढं करत मारहाण केल्याचा आरोप संबंधित डॉक्टरांनी केला.
स्टेशनमध्ये आलात, नेमकं काय झाले, काय प्रकरण दाखल केले?
काल एका पेशंटच्या रुग्णांच्या नातेवाईकावर गुन्हा दाखल केला होता. त्याचा राग मनात धरून आज सकाळी काही लेडीज त्यांच्या घरचे येऊन मला मारहाण केली. त्याच्यामुळे आम्ही सर्व मिळून गुन्हा दाखल करायला आलेलो.
कशा प्रकारचा गुन्हा दाखल केला आहे?
शासकीय कामकाजात त्यांनी अडथळा आणला आणि मी ॲज अ डॉक्टर मला मारहाण केलेली आहे.
कोणाविरुद्ध हा गुन्हा दाखल केला आहे?
सचिन काळे म्हणून आहे.
तुमचं पूर्ण नाव काय सर आणि कुठे कार्यरत आहात?
Doctor Pritam Subhash Vadgave, Saibaba hospital shirdi ला.
सकाळी आपल्याकडे जी घटना घडली प्रशासकीय कार्यालयामध्ये, त्या संदर्भात जी तिथे बाचाबाची झाली, शिवीगाळ झाला, त्या संदर्भात संध्याकाळच्या वेळेस आम्ही येऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. त्या अनुषंगाने 353चा गुन्हा देखील काल संध्याकाळी दाखल झाला आणि आज सकाळी परत जी दुर्दैवी घटना प्रीतम वडगावे साहेबांच्या केबिनला घडली त्याचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केलेली आहे. पोलिसांकडून लवकरात लवकर कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा.
जी कोणाची अशी तक्रार असेल त्यांनी रितसर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला पाहिजे आणि या तक्रारीनुसार काय जी कारवाई होईल ती कारवाई केली पाहिजे. परंतु कोणत्याही वैद्यकीय अधिकाऱ्यावरती हात उचलणं हे योग्य नाही, हे समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक डॉक्टर हे वैद्यकीय सेवा देण्यासाठीच उपलब्ध असतात. कुणाही नागरिकांवरती अन्याय करण्यासाठी कुणीही पदवी बहाल केलेली नाही. तरी वैद्यकीय सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टरांना आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि असे कोणत्याही प्रकारचे हात उचलण्याचे किंवा शिवीगाळ करण्याचे प्रयत्न जर केले तर त्यांच्यावरती सरळ संस्थांनी कारवाई केली पाहिजे.
वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे स्टाफने हॉस्पिटलमध्ये सुरक्षा वाढवण्याची आणि संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. अखेर साई संस्थानचे वरिष्ठ अधिकारी आणि वैद्यकीय संचालक यांनी कायदेशीर कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं आणि ओपीडी सेवा पुन्हा सुरू झाल्या. तर याचबरोबर काळे यांनीही डॉक्टरांकडून आपल्याला मारहाण झाल्याचा आरोप केला. आता हे प्रकरण पोलिसात पोहोचलं असून पुढील तपासात सर्व चित्र स्पष्ट होतील. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.